तर आज आहे ना मी तुमच्यासोबत आहे ना मस्त बटाट्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर सिम्पल आणि एकदम कमी वेळेत अशी बटाट्याची भाजी तयार होती. तर त्याच्यासाठी बघा मी चारच बटाटे घेतलेले आणि ते कुकरमध्ये उकडत टाकले. त्याच्यानंतर आता त्याची ग्रेव्ही बनवायची, तर त्याच्यासाठी आलं, लसूण आणि कांदा, एक दोन कांदे घेतले आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, तर त्याची पेस्ट बनवून घेतली. त्याच्यानंतर बघा बटाटे पण उकडलेले, दोन दोन शिट्ट्यांमध्ये तर बटाटे उकडून मस्त होत्या. तर त्याचे साल पण काढून घेतलेले आहे अशा प्रकारे. आणि ना एकदम झटपट होती ही भाजी, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आता त्याचे मस्त बारीक बारीक काप पण केलेले आहे. आणि मी ह्या व्हिडिओमध्ये ना एक रेसिपी दाखवणार आहे. आणि अभ्यंतला आहे ना मी त्याचे दात येत आहे ना, तर त्याला दातांना म्हणजे उगण्यासाठी त्रास होऊ नये ना, तर मी कोणती पावडर मी वापरते त्याच्या हिरड्यांना लावायला, तर ते पण तुमच्यासोबत आहे ना शेअर केलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पेस्ट वगैरे मी मस्त मिक्सरमधून दळून घेतली. कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि ती पेस्ट आहे ना सर्व टाकून घेतली. मीठ टाकलं आहे, हळद टाकली बघा आणि मस्त आता परतून घ्यायचं आहे. एकदम तेल सुटेपर्यंत मस्त ही पेस्ट परतून घ्यायची आहे, तेव्हाच भाजी छान होती. त्याच्यानंतर बघा धने पावडर टाकलेली आहे आणि मग घरगुती असं लाल तिखट होतं तर ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बघा परत दुसरं लाल तिखट आहे माझ्याकडे, ते पण टाकलेलं आहे. आणि घरगुती काळा मसाला आहे ना तो पण ॲड करायचा आहे, तर मस्त टेस्ट होती त्याची. तर अशा प्रकारे आता हे पूर्ण पेस्टमध्ये आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त परतून घ्यायचं आहे. आणि इतक्यात बघा बटाटे टाकायचे त्याच्यामध्ये आणि लगेच भाजी आहे ना अशी पनीरची भाजी कशी बनवतो तशीच भाजीची टेस्ट होती. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आता मस्त फ्राय करून घ्यायचं आहे, असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर आणि नंतर आहे ना बटाट्याचे काप टाकून द्यायचे आहे त्याच्यामध्ये आणि ते पण थोडेसे परतून घ्यायचे आणि पाणी टाकायचे आहे. गरम पाणी टाकू शकता तर थंड पाणी पण टाकू शकता, काही नाही. तर अशा प्रकारे ना मी मस्त थंड पाणीच टाकलेलं होतं आणि उकळी येईपर्यंत आहे ना मस्त असं उकळी येऊन द्यायची आहे भाजीला. त्याच्यानंतर ते घट्ट होऊन जातं, म्हणजे भाजी खूप घट्ट होती. तर पाणी आहे ना जर तुम्हाला कशी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसारच तुम्ही टाकून घ्या. तर अशा प्रकारे बघा जशी पनीरची भाजीच दिसते दुसरी, तर खूप छान होते. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर बघा किती छान फायनल लुक झालेला आहे बटाट्याच्या भाजीचा. नंतर वरतून मी कोथिंबीरनी गार्निशिंग केलेलं आहे आणि अशा प्रकारे अशी इन्स्टंट बटाट्याची भाजी तयार झाली आहे, एकदम कमी वेळेत तयार होती. त्याच्यानंतर मग मी बनवलेला होता मस्त आज गवारीच्या शेंगांचा ठेचा, तर त्याचा व्हिडिओ आहे ना मी शॉर्टमध्ये पूर्ण रेसिपी शेअर केलेली आहे, तर ती जाऊन नक्की बघा.
तर बाई, दीदीकडे पाहिजे, तिकडं.
बाबू.
फॅन बंद कर.
छकुलू सोन.
तुलाच द्यायची आहे. तर बाई, दीदी पाय.
सिरी.
चांगलं आहे का?
हा. छकली होती आपली छकली.
तर मी आहे ना आता अभ्यंतला दात येत आहे ना, तर मी त्याच्यासाठी बघा त्याला त्रास होऊ नये दात उगण्यासाठी, तर मी काय वापरते ते तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं. तर ज्यांचे लहान बाळ आहे ना, तर ज्यांच्या बाळांना दात येत असतील ना, तर त्यांनी नक्की ट्राय करायला पाहिजे. तर थोडासा आराम भेटतो. तर त्याच्या आहे ना हिरड्यांना लावून देते मी. तर चला मी तुम्हाला दाखवते तर काय वापरते मी. आमच्या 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 पियू मागं कर ना. बघा आता डिकामली पावडर लावणार आहे मी त्याच्या हिरड्यांना. तर त्याला आहे ना आता थोडे थोडे दात येत आहे, म्हणजे दोन दात आले थोडे थोडे. तर त्याचा वापर कसा करायचा मी तुम्हाला दाखवते. अरे बघा अशी असते मध्ये थोडीशी असं हातावर काढून घ्यायची. तर मी रिद्धी सिद्धीला पण मी हेच वापरलेलं होतं. तर आता आहे ना हे बघ, दाखवू बाबू, इकडे दाखव आता. हा ओय ओय बाबू खात. असं हिरड्यांना लावून द्यायचंय बाळाच्या. मी अभ्यंतला तेच देते. ते बघा कशी टेस्ट आहे, टेस्ट कशी आहे. हा उंदीर जाते, त्रास होत नाही म्हणजे बाळाला. अशा प्रकारे बाळाने खाल्ली तरी काही प्रॉब्लेम नाही. तर थोडाफार आराम भेटतो दात उगायला. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा डिकामली पावडर. तर चला मग, बाय बाय.